दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
विद्या प्रसारणी सभा चौक संचालित यशवंतराव देशमुख कनिष्ठ महाविद्यालय व सरनौबत नेताजी पालकर विद्यामंदिर चौक तसेच प्राथमिक विद्यामंदिर व शिशुमंदिर चौक येथे क्रीडा महोत्सव संपन्न. विद्यार्थी यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी प्राथमिक विद्यामंदिर व शिशुमंदिर चौक येथे क्रीडा महोत्सवाचे आयोजन सात डिसेंबर व नऊ डिसेंबर रोजी करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात मानवंदनेने झाली. क्रीडा स्पर्धेचे उद्घाटक सौ शिवानी सुमित कांबळे तसेच मान्यवरांना चिमुकल्यांनी मानवंदना दिली. यावेळी कार्यक्रमाच्या प्रमुख सौ शिवानी सुमित कांबळे यांच्या शुभ हस्ते क्रीडाध्वजाचे ध्वजारोहण तसेच भारतीय संस्कृतीच्या परंपरेप्रमाणे क्रीडांगणाचे उद्घाटन कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी माननीय सौ शिवानी सुमित कांबळे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सौ शिवानी सुमित कांबळे यांचे स्वागत संस्थेच्या कार्याध्यक्षा व प्राथमिक विद्या मंदिर शिशु मंदिराच्या अध्यक्षा तथा कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ शोभाताई देशमुख यांनी शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह व बुके देऊन केले व सुमित देवानंद कांबळे यांचेही स्वागत पुष्पगुच्छ देऊन केले. तसेच विद्याप्रसारणी सभा चौकाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट अविनाशजी देशमुख तसेच संस्थेच्या कार्याध्यक्षा व प्राथमिक विद्या मंदिर व शिशु मंदिर अध्यक्षा माननीय सौ शोभाताई देशमुख, संस्थेचे सेक्रेटरी योगेंद्रभाई शहा या सर्व मान्यवरांचे स्वागत गुलाबपुष्प देऊन करण्यात आले. तसेच प्राथमिक विद्या मंदिर व शिशु मंदिर चौकचे समन्वयक देवानंद कांबळे सर, मुख्याध्यापक सुलभा गायकवाड मॅडम, संजय कांबळे सर यांचेही स्वागत गुलाब पुष्प देऊन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय देवानंद कांबळे सर यांनी करून दिला. प्राथमिक विद्यामंदिर व शिशु मंदिर गेल्या चोवीस वर्षाचा आढावा सांगत खेळाचे महत्त्व व क्रीडा महोत्सवाचे आयोजन म्हणजे चमचा लिंबू, रनिंग, संगीत खुर्ची व सांघिक खेळात क्रिकेट व कबड्डी खेळ घेतले जातात हे त्यांनी सांगितले. तसेच प्रमुख पाहुण्यांचे परिचय करून देताना त्यांना अभिमान वाटत होता, कारण प्रमुख अतिथी ह्या देवानंद कांबळे सरांच्या सुनबाई सौ शिवानी सुमित कांबळे ह्या होत्या. परिचयामध्ये त्यांनी अतिथींच्या स्पोर्ट्स लाईफ बद्दल माहिती दिली व उत्कृष्ट हॉकीपटू आहेत. तसेच खेळाबरोबरच त्यांचे दहावी पर्यंतचे शिक्षण कॉन्व्हेंट स्कूलमधून झाले. तसेच अकरावी बारावी पर्यंतचे शिक्षण वाडिया कॉलेज पुणे व इंजिनिअरिंगचे शिक्षण M I T college Pune येथे झाले. सध्या I T engineer म्हणून कार्यरत आहेत. यांचा प्रास्ताविकातून परिचय करून दिला.
प्रमुख अतिथी सौ शिवानी सुमित कांबळे त्या स्वतः हॉकीच्या प्लेअर आहेत. त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना स्पोर्टमन स्पिरिट, जिद्द, चिकाटी कशी राखावी व खेळामध्ये हार जीत असते, त्यावर मात करून पुढे कसे जावे हे त्यांनी आपल्या अतिथी विचारांमधून विद्यार्थ्यांना सांगितले व आजच्या स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. ज्याप्रमाणे समुद्रामधील जहाजाला डायरेक्शन देण्यासाठी लाईट हाऊस असतात, त्याचप्रमाणे प्राथमिक विद्यामंदिर व शिशु मंदिर चौकाला प्रॉपर गायडन्स व व करेक्ट डायरेक्शन देण्याचे कार्य नेहमी संस्थेच्या कार्याध्यक्षा व प्राथमिक विद्यामंदिर व शिशु मंदिराच्या अध्यक्षा सौ शोभाताई देशमुख उत्तमरित्या करत असतात. त्यांनी विद्यार्थी यांच्यासोबत संवाद साधत असताना सांगितले की थ्रीम म्हणजेच मेंदू, मनगट आणि मन याचा विकास म्हणजेच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होय. तसेच खेळ असो अथवा आयुष्य, या सर्वांमध्ये आपण योग्य वेळी योग्य निर्णय, योग्य स्ट्रॅटेजी वापरली पाहिजे. जिथे ताकदीची गरज आहे तेथे ताकद वापरली पाहिजे. जिथे बुद्धीचा वापर केला पाहिजे ते काम बुद्धीनेच केले पाहिजे. असे जर केले तर तुम्ही निश्चितच जीवनात यशस्वी व्हाल, असे आपल्या अध्यक्षीय विचार उपस्थितांना समोर मांडले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन दीपक सरांनी केले, तर क्रीडा स्पर्धेच्या शपथविधीने उद्घाटन समारंभाची सांगता झाली. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना सौ शिवानी यांच्याकडून इकले चॉकलेट्स वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन चेतन मालुसरे सर यांनी आपल्या खास शैलीत केले. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रायगड ब्युरो.